mahavikasaghadi.
का?
भाजपनं फसवलं गेल्या दहा वर्षात.
हे
घोडा त्या पैशाच्या
का हो?
हे गद्दार लोकांना लोक दे मत देत नाही, लक्षात ठेवा.
बर, येतील का निवडून मग?
अहो नक्की येणार तर. म्हाताऱ्याला सोडते ते उतार वयात म्हाताऱ्या माणसाला मारल्यावर कशी करतील? हा, sharad pawar येणार.
काय म्हणताय?
sharad pawar येणार हो.
आता ते सोडून चालेल की
सोडलं तरी काय ते मेन बोर्ड काय ते
ईडी लोकांना ब्लॅकमेल करायचं हे पद्धती चांगली नाही, सूड घेण्याची.
काय नाव काय आपलं?
संतोष जाधव.
गाव सांगा आधी.
बावचे.
बर बर.
ए बसू दे साहेबाला कुठं?
कुठल्या गावचं?
बावचे.
बावची गावचं.
दहा किलोमीटर आहे.
बर, मराठा दहा किलोमीटर. काय वाटतं एकंदरीत पाहतात लोकसभा निवडणूक लागले?
आमटीवर आवली आम्ही, आता काय करायचं?
बर, काय ठरवलंय?
अगं डमडम आहे आपलं हे.
बर.
रोज पाचशे सहाशे करतो तो प्रपंच भागवत होता.
बर.
अर्ध तिकीट केलं कोण, पहिला असं डमडम आले का शेटा असे हात करत येत होत्या.
हा.
अर्ध तिकीट केलं, डमडमचा आवाज आला, बाया म्हणून काठ वळून बसते, येत नाही ते कोण. तिथे एक दुकान आहे, आम्ही फुल नाश्ता करतो आल्यावर.
हा.
आता वडापाव चाय बघा. हां,
मग हे चांगलं केलं का वाईट केलं?
लय बेकार केले.
अहो दहा दहा वीस वीस लाख काय गाड्या पाक बंद, थप्पी लागाय पाळी आल्या.
हा.
काय करता तुम्ही? घेतलेले शेती काही बागी नाही.
हा, पुरे भाजी पोट भरून खायचं, वडापाव खायला म्हणल्यावर काय मला त्यांचं त्यांचं दोन हजार घेऊन काय मारायचं आहे?
वडापाव
बर.
आमचंच पैसे आहेत ते.
मग ते का आलते का आता? गेल्या वेळेस भाजपचे खासदार आलते का इथं?
त्याच्या आईला लावा डोंबर कुठे गेला ते तकडच, ते आला ते बुवा तकडच गप झालाय.
काय काय काय?
बुवा बुवा गप झाला बुवा.
इकडे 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 काय म्हणताय? एकंदरीत ह्या भागातून भाजपला काय म्हणताय?
सोलापूर जिल्हा विषय सोडून द्या, बाकीचं काय तर सोडा. सोलापूर जिल्हा विषय सोडून द्या.
म्हणजे ब- भाजप येईल म्हणताय?
हा, येत नाही, येत नाही, नाव सुद्धा काढू नका.
काय म्हणता आजोबा?
नाही नाही.
काय सगळे भाजप एवढं राग का काढायला लागले लोक?
नाही नाही, वैतागले लोक.
का लोक कशामुळे वैतागले?
काय त्यांचं कार्य तसं आहे.
अहो ते प- पैसे देते दोन दोन हजार रुपये महिन्याला शेतकऱ्यांना हे ते.
काय करा पैसा? देते
हा?
सांगते चाळीस हजाराचं ना सोडते हात्या हजार.
बर.
हां.
गेलं तर अकरा हजार जीएसटी
हां.
बर, मग ते राम मंदिर बनवलं, हे बनवलंय, काय म्हणता इकडे इकडे?
अहो त्या भागात गेलं राम मंदिर झालं, आम्हाला इथं कृष्ण मंदिर तयार करून काय करायचं आहे?
बर.
काय नाही, आमचं जे पैसे दोन हजार देते ते ते आमच्या जी एस टीमधून धान्य घेणाऱ्या लोकांना शेअर घेणाऱ्या सुद्धा दहा रुपये आहे घालते. मग आम्हाला किती कोंडीत पाडायचं याचा काय विचार आहे का नाही? यामुळं नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणजे समोर आहे. स-
मग एकंदरीत मराठा आरक्षण प्रणिती शिंदेला ते तिकडे बर.
अगदी अगदी मिळणार. मिळणार मत.
उद्धव ठाकरे युतीमुळं मत काँग्रेसला पडते.
sharad pawar.
sharad pawar या युतीमुळं.
ते sharad pawar आता माढ्यामधनं चालू आहे आता ते उभा
चालू आहे आता ते मग वाटेवर आहे तुमचं रणजित सिंह मोहिते पाटील आज जाणार आहे त्यांच्या वाटीत.
धैर्यशील मोहिते पाटील
हा धैर्यशील जाणार आहे आता, आताच पेपर वाचून आलो मी.
मिळेल का तिकीट त्यांना तिथे?
अहो देणार, माढ्यातलं खोमऱ्या तुतारीवर उभा करतोय ते सोडतो काय?
बर, येतील का निवडून मग?
अहो नक्की येणार तर. म्हाताऱ्याला सोडते ते उतार वयात म्हाताऱ्या माणसाला मारल्यावर कशी करतील? हा, sharad pawar.
काय म्हणताय?
sharad pawar येणार हो.
आता त्या सोडून चालेल की लोक
असं वाटलं तरी काय ते मेन बुड काय ते.
खायासाठी गेले ते पंच्याहत्तर घोटाळा घडवायसाठी गेले ते.
हा, त्या अजित दादा जाऊ दे ना असं.
पंच्याहत्तर कोटीचा सुनील तटकरे आणि अजित दादा सत्तर नाही कोटीचा रायगडच्या तळ्यात आहे घातलेली.
सत्तर हजार म्हणतेस. बर. हा
हे गद्दार लोकांना लोक ते मत देत नाही, लक्षात ठेवा.
हा
आम्ही पेपर वाचणार गडी आहे रोज,
हा
बारा आणि बारा चोवीस तास पेपरमध्ये असतो मी, त्या मरोडे गावचा मी.
बर. मी एवढं का हो आजोबा इकडे थांबा, अजून एक काय लोक आहेत इथं. काय नाव काय तुमचं?
सुभाष बनसोडे, मरवडे.
गाव सांगा. काय भाजपत लय वैतागलेत किती लोक, काय कशामुळे वैतागलेत?
वैतून वैतागासारखं केलंच त्यांना तर काय कशाच्या आईला घोडा त्या पैशाच्या.
काय केलं एवढं दोन दोन हजार रुपये महिन्याला देते का हो? तुम्ही वैतागला होय?
मग काय,
किती लोक आहेत इकडे? किती मतदान किती आहे गावात?
एक पाच सात हजार आहे.
किती होईल प्रणिती शिंदेला? किती होईल इकडे राम सातपुतेला?
प्रणित शिंदे ऐंशी टक्के होईल,
ऐंशी टक्के.
बरं बरं
बर.
ऐंशी टक्के आसपास होईल.
काय म्हणते भाजप राम मंदिर बनवलं म्हणते तिकडे चांगलं एवढं.
अहो राम मंदिर काय जेव्हा जाते. अहो ही महत्त्वाचा प्रश्न सोडलं आणि बाकीचं करत बसले.
काय प्रश्न आहे असता? काय प्रश्न आहे इथल्या भागातल्या?
आता काय सांगायचं,
बोला की पचकाटून अकरावी पंधरावी कशाला केली आपण?
हा हां
त्यांना बोलायसाठी केली आपण.
काय नाही, भाजप पूर्ण फेल गेलाय बघा, विषय एवढाच, बाकीचं.
बर, नको आहे.
आणि भाजप देशात नको आहे, इथंच नव्हं देशात नको आहे.
बर, सगळे मोदी मोदी म्हणते की.
काय असू नाही
मोदी बंद झालं म्हणायचं आता, ते गेलं दहा वर्षातलं वारं फसवलं.
हां बर बर, आता बदल पाहिजे
हं, शंभर टक्के बदल पाहिजे, शंभर टक्के, एकशे दहा.
होईल का पण? बर. थांबा थांबा एक मिनिट. काय नाव सांगा मला, स्टँडवर लावा गाडी आधी. नाव सांगा मला आधी.
सुभाष भुसे, मरवडे.
गाव कसं पाहताय राजकारण आता सध्या लोकस लोकसभेचं?
हां, काँग्रेस प्र प्रणितीत आहे.
का का
भाजप नको.
का पण भाजप नको का नको?
भाजपवर भावनाच नाही.
बर.
ही ईडी लोकांना ब्लॅकमेल करायचं हे पद्धती चांगली नाही.
हां,
सूड घेण्याची प्रवृत्ती
त्यांनी तर आता ज्यांनी घोटाळा केले त्यांनी त्यांच्या मागे ईडी लावते, मग चुकीचं का वाईट आहे?
ते बरोबर आहे, पण त्यांना आपल्या पक्षात घेऊन ते मोकळे झाले म्हणजे ते धोरण चुकीचं नाही.
हां, मग ajit pawar हे गेले ईडीमुळे गेलेत काय?
कशामुळे गेलेत माहीत नाही, पण गेले.
हां हां
पण साधारण पेपरमध्ये तर असं आहे की ईडीचा घोटाळा अमकं तमकं, ईडी पाठीमागं लावली जाते आणि त्यांना आत घेतलं जातं.
बर
आत घेतलं का स्वच्छ होतात.
बर, वॉशिंग मशीन आहे.
हां, मग त्यांच्याकडं आल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर ती कारवाई झाली पाहिजे.
बर, होत नाही.
कुठं होती आपण बघतोच की.
मग काय होईल सोलापूरचं? काय होईल एखादं प्रणिती शिंदेच का?
हां, भाजप नको हा सूर आहे साधारण.
बर, मग ते प आक्रमक दिस म्हणतात भाजपचे राम सातपुते आहेत, आक्रमक आहे ते आहेत, तरुण चेहरा आहे.
आता ते कसे आहेत माहीत नाही, कुठले आहेत माहीत नाही, त्यामुळं त्यांचा काय परिचय आपल्याला.
हां. बर.
पण आपल्या मतदारसंघात सुशील कुमार होते, त्यांच्या या तीन वेळा आमदार होत्या.
मग गेल्या वेळेस भाजपचं होते खासदार जे स्वामी होते, बनसोडे होते, झाले का त्यांच्या काळात कामं झालेत?
होय, त्यांच्या
त्यांच्या काळात कामं झालेत का?
कुठली कधी दिसलेच नाहीत, आलेच नाहीत कधी.
आलेच नाहीत.
हां हां.
बर. काय नाव काय आपलं?
शिवाजी मारुती पवार, मरोडे.
गाव सांगा. मरोडे. कसं पाहताय लोक लोकसभेचं आता वातावरण काय?
लोकसभेचं वातावरण भाजपला चांगलं आहे.
भाजपला चांगलं आहे.
हम्म.
लोक तर म्हणतात की भाजपने असं केलं तसं केलं.
काय केलं सांगाय की भरपूर कामं केली ती.
बर. मग गेल्यावर स्वामी आले नाहीत.
नाही, स्वामीवर नाराज आहे, पण सध्या विद्यमान आमदार समाधान आवताडे ते त्यांच्यावर चांगली ते
बर. अवताड्यांमुळं तुम्ही बर आहे का कामं वगैरे आहेत का?
भरपूर काम आहे ती.
बर.
कस काय झालं माहीत आहे का, पहिले तीन चार आमदार गेले, त्यांनी हजारात निधी आणला, ह्या आमदारांनी कोट्यादिशी निधी आणला गावाला आमच्या.
हां. बर. पाण्याचं तिथलं राजकारण म्हणतात, पाण्याचं पाण्याचं राजकारण म्हणतात.
आणि पहिल्या होय, बरोबर आहे की.
बर. पाण्यावर राजकारण चालतं म्हणतात.
आता पाण्याचं काय, चोवीस गावाचा प्रश्न जर आमदार साहेबांनी सोडला, इथं काय आमचा प आमचा प्रश्न, आमच्या गावाचा प्रश्न पहिलाच प सुटलेला आहे, इथला काय विषयच नाही.
बर.
सांगतो, पस्तीस गावाला आणली योजना मंजूर केली आमदार साहेबांनी.
आता पस्तीस गाव जात बर. ते तसे आधी बी म्हटलं तर मंजूर झाले मंजूर झाले.
अहो आता ही झाल्यावर काम चालू होते, ते टेंडर सुद्धा झाले त्या कामाचं.
बर. होईल का? मग यंदा काय, काँग्रेस का भाजप?
भाजप.
भाजप. काय मत आहे आजोबा आपलं?
mahavikasaghadi.
का?
भाजपनं फसवलं गेल्या दहा वर्षात.
हे तर कामं केलं म्हणते भाजप.
नाही, काय नाही बा, जे पस्तीस गावाच्या पाण्याच्या योजना वगैरे त्या सगळ्या भारत भालकेने आंदोलनं करून मंजूर करून आणलेल्या होत्या.
बर. मग त्यांच्या काळात कधी
मागं मागं अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेला जयंत पाटील त्या खात्याचे मंत्री होते, त्यांनी येऊन इथं सगळं मंजूर करून पाणी वगैरे सोडण्याचं काम केलेलं आहे.
मग ते भारत ना आता ते
त्याचं श्रेय भारत भालकेला आहे. आता जरी काम सुरू झालं असतं तरी ते पूर्णपणे त्याचं श्रेय भालके.
त्यांनी म्हणते आता भारतनानाच्या कार्यकाळात त्यांनी नुसतं निवेदन आणले होत्या, हे आणल्या होत्या, पण त्यांनी मंजूर करून किंवा
नाही, आज कोण मंजूर करून आणलं नव्हतं, सगळं मंजूर करून आणून त्यानं केलं. जयंत पाटील असताना काही कॅनलमध्ये पाणीसुद्धा आहे, स्वतः ह्या भागात दक्षिण भागात येऊन गेलेत, कॅनलला पाणी जयंत पाटलांनी पूजन केलं आहे.
बर.
ते
मग ते टेंभू म्हैसाळचं पाणी मान नदीत आणून इतिहास देखील घडवला होता असं देखील म्हटलं जात आहे.
जयंत पाटलाच्या किंवा त्या अडीच वर्षा काळात भारत भालके या काळात ते झालेलं आहे.
आता पाणी आणलं होतं.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.